नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अर्थीचे वजन अचानक भारी का होते? गरुड पुराणातील रहस्य. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला पाहूया. जय श्री हरी. हरिओम. मित्रांनो, अर्थीचे वजन अचानक का वाढते? गरुड पुराणातील रहस्य असे आहे. या व्हिडिओमध्ये मृत्यूनंतर प्रेताचे वजन वाढण्यामागची आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारणे स्पष्ट केली आहेत. गरुड पुराणातील संदर्भ. गरुड पुराणानुसार माणसाचे कर्म, पाप आणि पुण्य ऊर्जेच्या स्वरूपात असते. पाप हे जड मानले जाते तर पुण्य हलके. जेव्हा एखादी पापी व्यक्ती मरते तेव्हा तिची नकारात्मक ऊर्जा शरीराला चिकटून राहते. यमदूत जेव्हा त्या आत्म्याला खेचतात तेव्हा तो आत्मा पृथ्वीच्या ओढीमुळे, मोह आणि पापामुळे खाली खेचला जातो, ज्यामुळे अर्थी उचलणाऱ्यांना ती जड वाटते. आपण सर्वांनी आयुष्यात कधी ना कधी अंत्ययात्रेत सहभाग घेतला असेल. चार लोक खांद्यावर बांबूची अर्थी घेऊन राम नाम सत्य आहे चा जयघोष करत चालतात. लांबून पाहणाऱ्याला ही फक्त एक प्रथा वाटते, पण खांदा देणाऱ्यांना त्या क्षणी काय अनुभव येतो हे फक्त त्यांनाच ठाऊक असते. अनेकदा स्मशानापर्यंत पोहोचताना प्रेताचे वजन इतके वाढते की जणू लोहाचा डोंगर उचलला आहे आणि काही वेळातच ते पुन्हा फुलासारखे हलके होते. हे नक्की काय आहे? आत्म्याचा मोह. जेव्हा आत्मा शरीरातून बाहेर पडतो तेव्हा त्याला आपल्या कुटुंबाचा आणि संपत्तीचा मोह असतो. त्याला जेव्हा कळते की त्याला जाळण्यासाठी नेले जात आहे तेव्हा तो घाबरतो आणि शरीराला घट्ट धरून ठेवण्याचा प्रयत्न करतो. या विरोधाभासामुळे अर्थी जड होते. अदृश्य शक्तींचा प्रभाव. तंत्रविज्ञानानुसार स्मशानयात्रेच्या मार्गावर, उदाहरणार्थ चौक, पिंपळाची झाडे, काही नकारात्मक शक्ती किंवा पिशाच असू शकतात. कधीकधी या शक्ती त्या प्रेतावर स्वार होतात किंवा त्याची ऊर्जा शोषण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे अचानक वजन वाढते. वैज्ञानिक दृष्टिकोन. विज्ञानानुसार जिवंत शरीर स्वतःला संतुलित ठेवते, पण मृत शरीर हे पूर्णपणे मृतभार म्हणजेच डेड वेट असते. चालताना शरीरातील द्रवपदार्थ हलल्यामुळे गुरुत्वाकर्षण केंद्र बदलते, ज्यामुळे खांदा देणाऱ्यांना अचानक जास्त वजन जाणवू शकते. गरुड पुराण आणि कर्माचे वजन. गरुड पुराणानुसार माणसाच्या कर्माचे एक भार असते, ज्याला आपण पाप आणि पुण्य म्हणतो. ती एक ऊर्जा आहे. अधुऱ्या इच्छा. जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू तरुण वयात किंवा लग्नाआधी झाला असेल, तर त्याच्या अधुऱ्या इच्छा आणि वासनांमुळे त्याची अर्थी अधिक जड लागते, अशी लोकमान्यता आहे. उपाय आणि प्रथा. रामनाम सत्य आहे. देवाचे नाव घेतल्याने आत्म्याचा मोह कमी होतो आणि तो आपली स्थिती स्वीकारतो, ज्यामुळे अर्थी हलकी होते. पैसे किंवा लाह्या फेकणे. मार्गातील नकारात्मक शक्तींचे लक्ष विचलित करण्यासाठी अर्थीवरून पैसे किंवा धान्य फेकले जाते. विश्राम. प्रवासादरम्यान अर्थी जमिनीवर ठेवून विश्राम दिला जातो, जेणेकरून आत्म्याला त्याच्या मृत्यूची जाणीव व्हावी आणि त्याचा विरोध कमी व्हावा. निष्कर्ष. हा व्हिडिओ जीवनात चांगले कर्म करण्याचा संदेश देतो, कारण आपली अंतिम यात्रा कशी असेल हे आपल्या कर्मावर अवलंबून असते. पापाचे वजन. जेव्हा एखादी व्यक्ती आयुष्यभर पाप करते, दुसऱ्यांना त्रास देते, तेव्हा तिच्याभोवती नकारात्मक ऊर्जेचे एक जड कवच तयार होते. पृथ्वीचे आकर्षण. यमदूत जेव्हा पापी आत्म्याला खेचतात, तेव्हा तो आत्मा आपल्या कर्माच्या ओझ्यामुळे जमिनीकडे खेचला जातो.
खांदा देणाऱ्यांना असे वाटते की कोणीतरी अदृश्य शक्ती अर्थीला खालून ओढत आहे. आत्म्याचा मोह आणि विरोध. शरीरातून बाहेर पडलेला आत्मा संभ्रमात असतो. तो आपले घर, मुले आणि संपत्ती पाहत असतो. जेव्हा त्याला दिसते की त्याचे शरीर जाळायला नेले जात आहे, तेव्हा तो घाबरतो. तो आत्मा आपल्या शरीराला घट्ट धरून ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि थांबण्याची पराकाष्ठा करतो. आत्म्याचा हा प्रतिकार अर्थीला जड बनवतो. म्हणूनच राम नाम सत्य आहेचा जप जोरात केला जातो, जेणेकरून आत्म्याला सत्याची जाणीव व्हावी आणि त्याची पकड ढिली व्हावी. तांत्रिक कारणे आणि नकारात्मक शक्ती. अंत्ययात्रा ज्या मार्गावरून जाते, म्हणजे चौक, जुनी झाडे किंवा निर्जन ठिकाणे, तिथे अनेकदा नकारात्मक शक्ती किंवा पिशाच्च वावरत असतात. तांत्रिक विज्ञानानुसार कधीही एखादा प्रेत किंवा अदृश्य शक्ती त्या शरीरावर स्वार होते, ज्यामुळे वजन अचानक कित्येक पटीने वाढते. या शक्तींचे लक्ष विचलित करण्यासाठी अर्थीवरून पैसे किंवा लाह्या फेकल्या जातात, जेणेकरून त्या शक्तींचा अडथळा दूर होईल. विज्ञानाचा दृष्टिकोन. विज्ञान सांगते की जिवंत माणूस उचलणे सोपे असते, कारण तो आपले शरीर संतुलित ठेवतो. मृत शरीर हे निर्जीव भार असते. चालताना शरीरातील अंतर्गत द्रव हलल्यामुळे गुरुत्वाकर्षण केंद्र बदलते. जर खांदा देणाऱ्या चौघांमधील ताळमेळ बिघडला तर संपूर्ण वजन एकाच व्यक्तीवर येते आणि त्याला ते जड वाटते. मात्र हे विज्ञान त्या घटनांचे स्पष्टीकरण देऊ शकत नाही, जिथे चार पैलवानसुद्धा एक साध्या काठीसारखे देह उचलू शकत नाहीत. अधुऱ्या इच्छा आणि तरुण मृत्यू. अशी मान्यता आहे की जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू तरुण वयात किंवा लग्नाआधी झाला असेल, तर त्याच्या अधुऱ्या इच्छा आणि वासना त्या शरीरात कैद असतात.
तृप्त आत्म्याची म्हणजेच वृद्ध व्यक्तीची अर्थी हलकी असते, पण अतृप्त आत्म्याची अर्थी जड लागते. विश्राम आणि दिशा परिवर्तन. घरापासून स्मशानापर्यंतच्या प्रवासात विश्राम घाट येतो, जिथे अर्थी खाली ठेवली जाते. हे वास्तव स्वीकारण्यासाठी वेळ देण्यासाठी असते.
आत्म्याला
तिथे प्रेताची दिशा बदलली जाते. पाय पुढे होते, आता डोके पुढे केले जाते. हा बदल आत्म्याला संदेश देतो की आता घर मागे सुटले आहे आणि स्मशान हीच तुझी मंजिल आहे. जीवनाचा बोध. हा व्हिडिओ आपल्याला शिकवतो की आपण आयुष्यभर जे काही साठवतो ते शेवटी ओझे बनते. ज्याने आयुष्यभर लोकांची मने दुखावली त्याची अंतिम यात्रा कष्टदायी होते. ज्याचे कर्म शुद्ध असते त्याची अर्थी हलकी असते. निष्कर्ष: तुमची शेवटची गोष्ट जड असेल की हलकी हे तुमच्या आजच्या कर्मावर अवलंबून आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करा. कथा आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.